नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी भोकरे मॅडम, विषय सहकार. आज आपण प्रकरण 7 जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. या प्रकरणातील घटक आहेत प्रस्तावना, अर्थ व व्याख्या, नंतर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कार्य, नंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेला आपले कार्य करत असताना येणाऱ्या समस्या आणि त्यावरील उपाय, या सर्व घटकांचा सविस्तर अभ्यास आपल्याला करायचा आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजेच डिस्ट्रिक्ट सेंटर कोऑपरेटिव्ह बँक. भारतामध्ये सहकारी चळवळीची सुरुवात इसवी सन 1904च्या पहिल्या सहकारी कायद्याने झाली. या कायद्यानुसार भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर सहकारी पतपुरवठा संस्थांची स्थापना झाली, म्हणजेच कर्ज पुरवठा करणाऱ्या संस्थांची मोठ्या प्रमाणावर स्थापना झाली, परंतु कर्जाची वसुली वेळेवर झाली नाही. तसेच या संस्थांना ठेवीही जास्त प्रमाणात गोळा करता आल्या नाहीत. त्यामुळे सभासद व बिगर सभासद सभासद आणि बिगर सभासद व्यक्ती मोठ्या प्रमाणावर ठेवी या संस्थेकडे ठेवू शकल्या नाहीत. त्यामुळे पतपुरवठा संस्थांची थकबाकी मोठ्या प्रमाणावर वाढली. त्यानंतर 1904च्या कायद्यातील त्रुटी लक्षात घेऊन दुसरा सहकारी कायदा भारतामध्ये मंजूर करण्यात आला. तो कायदा इसवी सन 1912मध्ये मंजूर करण्यात आला. या कायद्यानुसार सहकारी संस्था वेगवेगळ्या क्षेत्रात स्थापन करण्याची परवानगी देण्यात आली. 1904च्या कायद्यानुसार सहकारी संस्था फक्त पतपुरवठा क्षेत्रात स्थापन करण्याची परवानगी देण्यात आली होती, परंतु 1912च्या कायद्यानुसार सहकारी संस्था वेगवेगळ्या क्षेत्रात स्थापन करण्याची परवानगी देण्यात आली. म्हणजे खरेदी विक्री संस्था, उत्पादक संस्था, ग्राहक संस्था, गृहनिर्माण संस्था. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर इतर क्षेत्रातही सहकारी पतपुरवठा संस्थांची स्थापना झाली. त्यानंतर 1914मध्ये सहकारी चळवळीचा आढावा घेण्यासाठी सरकारने सर E.D. मॅकलॅगन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आणि या समितीने इसवी सन 1915मध्ये सरकारकडे आपला अहवाल सादर केला. त्यामध्ये मध्यवर्ती सहकारी बँक स्थापन करण्याची शिफारस या समितीने केले. म्हणजेच जिल्हा मध्यवर्ती बँकेची स्थापना करणे आवश्यक आहे असे या समितीने सुचवले. राज्य सहकारी बँक ही राज्य पातळीवर आणि ग्रामीण पातळीवर प्राथमिक सहकारी पतपुरवठा स्थापन करण्यात येतात, परंतु या दोघांना जोडणारा दुवा म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेची स्थापना करण्याची परवानगी या समितीद्वारे देण्यात आली. या बँकेचे कार्यक्षेत्र जिल्ह्यापुरतेच मर्यादित असते. महाराष्ट्रात अकोला येथे पहिली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक स्थापन करण्यात आली.
अर्थ: राज्य सहकारी बँक आणि ग्रामीण पातळीवरील प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्था यामध्ये मध्यस्थ साधणारी बँक म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. थोडक्यात, गाव पातळीवर म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या प्राथमिक सहकारी पतसंस्था आणि राज्य पातळीवर राज्य सहकारी बँक यांच्या दोघांमध्ये मध्यस्थ किंवा दुवा साधणारी बँक म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक. म्हणून हिला जिल्हा मध्यवर्ती बँक असे म्हटले जाते. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची व्याख्या महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 6मध्ये पुढीलप्रमाणे व्याख्या दिलेली आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही विशिष्ट जिल्ह्यात स्थापन झालेली असते. जी बँक आपल्या जिल्ह्यातील सहकारी संस्थांना आपल्या भांडवलाच्या कुवतीनुसार कर्ज देते आणि सहकारी कायद्या व बँकिंग कायद्याच्या चौकटीत राहून इतर बँकिंग व्यवहार करते. श्री. जे. पी. नियोगी यांनी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची व्याख्या पुढीलप्रमाणे केली आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजे अशी सहकारी बँक की जी जिल्ह्यातील इतर सहकारी संस्थांना कर्ज देण्यासाठी निधी गोळा करते आणि जी प्राथमिक सहकारी बँक नसते. अशा पद्धतीने आपण जिल्हा मध्यवर्ती बँकेची स्थापना का करण्यात आली, तसेच तिचा अर्थ आणि व्याख्या व्यवस्थितपणे समजावून घेतलेल्या आहे. त्या संदर्भातील नोट्स तुम्हाला ग्रुपवर पाठवण्यात येतील.